नमस्कार, मी मयुरेश प्रभुणे आणि आपण पाहत आहात Sanshodhan आणि Satarkचा Monsoon अपडेट. 2025च्या Monsoon ला सुरुवात झाली आहे आणि या Monsoon हंगामातही आपण Monsoon चे अपडेट्स पाहणार आहोत, या काळामध्ये घडणाऱ्या महत्त्वाच्या घटनांचं विश्लेषण करणार आहोत. आणि या पहिल्या भागामध्ये आपण पुढच्या आठवडाभरामध्ये किंवा पुढच्या 10 दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये विशेषतः काय घडणार आहे, अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागरात नेमके काय घडणार आहे याचा आढावा घेणार आहोत. IMDने दिलेल्या माहितीनुसार पुढच्या 2 दिवसांमध्ये अरबी समुद्राची जी शाखा आहे ही Monsoon ची ही अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे किंवा सक्रिय होण्याची शक्यता आहे आणि त्याला कारण ठरणार आहे कर्नाटकच्या जवळ तयार होऊ शकणारं एक कमी दाबाचं क्षेत्र. आणि IMDने दिलेल्या माहितीनुसार या कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता हे क्षेत्र उत्तरेकडे सरकत असताना वाढत जाणार आहे. आपण याविषयी प्रत्यक्ष मॉडेल काय दाखवतात हे पाहणारच आहोत आणि त्याचं विश्लेषणही करूयात की त्याचा नेमकी महाराष्ट्रावर किंवा कोकणावर काय परिणाम होऊ शकेल. दुसरीकडे पाठोपाठ आणखीन एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरावर पण तयार होण्याची शक्यता आहे. त्या कमी दाबाच्या क्षेत्राचा पण महाराष्ट्राला काही फायदा होऊ शकतो का हेही आपण पाहणार आहोत. दरवर्षीचा Monsoon हा वेगळा असतो असं म्हणलं जातं आणि या वर्षीचा Monsoon ही त्यासाठी काही अपवाद नाही हे आपल्याला दिसून येतं आहे. सर्वसाधारणपणे 22 मेला Monsoon अंदमानात दाखल होत असतो आणि पाठोपाठ 1 जूनला तो केरळमध्ये दाखल होतो. IMDने आधीच वर्तवलेलं आहे की यावर्षी Monsoon त्याच्या सर्वसाधारण तारखेपेक्षा पण तुलनेमध्ये 4 दिवस आधी केरळमध्ये दाखल होऊ शकतो, म्हणजे 27 मेला दाखल होऊ शकतो. पण सध्याची स्थिती पाहता ज्या प्रकारे Monsoon चे वारे अरबी समुद्रावर किंवा बंगालच्या उपसागरावर सक्रिय झालेले आहेत, क्रॉस इक्वेटोरियल फ्लो ज्याला म्हणतात, म्हणजे विषुववृत्त ओलांडून जो मोसमी वाऱ्यांचा प्रवाह भारतीय उपखंडावर येत असो तो सुद्धा दोन्ही बाजूंनी सक्रिय झाला आहे. अशी स्थिती असताना ही 27 तारखेच्या पण आधी Monsoon दाखल होतो की काय असं वाटावं अशी स्थिती सध्या दोन्ही समुद्रांवर दिसत आहे. हार्डली 1 किंवा 2च दिवस राहिलेत आणि या 1-2 दिवसांमध्ये आपल्याला यंदाच्या Monsoon चा पहिला मोठा वर्षाव अनुभवायला मिळणार आहे. पाहूयात नेमकी मॉडेल्स काय दाखवतात. नलस्कूलवर आपण सुरुवातीला वाऱ्यांची स्थिती पाहूयात. आपल्याला स्पष्टपणे दिसून येते की इथून हे आहे विषुववृत्त, आडवी लाईन आपल्याला जी दिसते इथे, हा खालचा दक्षिण गोलार्ध आहे आणि हा वरचा उत्तर गोलार्ध आहे. आणि दक्षिण गोलार्धामधून मोसमी वारे विषुववृत्त ओलांडून नैऋत्य दिशेने भारतीय उपखंडावर आता प्रवेश करत आहेत आणि यालाच आपण मोसमी वारे किंवा नैऋत्य मोसमी वारे किंवा Monsoon चा प्रवाह म्हणूनही यांना आपण ओळखतो. आणि आत्ता हे वारे बऱ्यापैकी स्ट्रॉंग आपल्याला दिसत आहेत अरबी समुद्रावर किंवा हिंदी महासागराच्या या संपूर्ण भागावर किंवा बंगालच्या उपसागराच्या भागावर सुद्धा. आणि इथे आपल्याला काहीतरी फिरताना दिसते, तर इथे ही चक्रीय स्थिती तयार होताना दिसते.
तर पुढच्या काही दिवसांमध्ये त्याची स्थिती काय राहणार आहे आपण बघूयात. इथे IMDने सांगितल्यानुसार या भागामध्ये चक्रीय स्थिती तयार होती आहे कर्नाटकच्या जवळ. याला आपण आणखीन झूम करून बघूयात. ही जमिनीपासून 1.5 किलोमीटर उंचीवरची वाऱ्यावरची स्थिती आहे. त्यानंतर पुढे 20 तारखेला संध्याकाळी 7:30ला, 21 तारखेला पहाटे 3:30ची ही स्थिती आहे आणि इथे हे बऱ्यापैकी आपल्याला कमी दाबाच्या क्षेत्रासारखी स्थिती तयार झालेली दिसून येते. पुढे हेच कमी दाबाचं क्षेत्र आणखीन वर सरकताना आपल्याला दिसतंय, म्हणजे हे कोकणाच्या दिशेने, म्हणजे गोवा आणि दक्षिण कोकण याच्याजवळ समुद्रावर अगदी किनारपट्टीच्या जवळच आपल्याला हे दिसून येते. त्यानंतर पुन्हा पुढे 21 तारखेला संध्याकाळी हे रत्नागिरी किंवा रायगडच्या किनारपट्टीच्या जवळ आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर हे मुंबईच्या आसपास आलेलं आहे 22 तारखेला पहाटेच्या आसपास. त्यानंतर थोडं मुंबईपासून ते आपल्याला दूर जाताना दिसत आहे. ही सकाळची वेळ आहे 11:30ची. त्यानंतर संध्याकाळी 7:30ला मुंबईपासून ते दूर गेलेलं आहे आणि 23 तारखेच्या पहाटे ते गुजरातच्या किनारपट्टीच्या जवळ पोहोचताना आपल्याला दिसतंय. इथे त्याची तीव्रता काहीशी वाढलेली. आपल्याला हे फक्त बघावं लागेल की हे चक्रीवादळामध्ये रूपांतरित होणार आहे का, त्याची तीव्रता गाठणार आहे का. अर्थात आत्ता हे मॉडेल वर्तवते, प्रत्यक्षात अशी स्थिती घडेलच असं काही नाही. तर सरफेसला 20, 18, 23, 30पर्यंत, ताशी 30 किलोमीटरपर्यंत वेगाने सरफेसला वारे वाहणार आहेत, म्हणजे समुद्रसपाटीच्या आसपास. आणि हे सगळे नैऋत्य मोसमी वारे आहेत, त्यामुळे Monsoon ची प्रगतीसुद्धा या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे पश्चिम किनारपट्टीवर वेगाने होऊ शकेल असं तरी आपल्याला दिसून येते. बऱ्याचदा IMD सांगतं की चक्रीवादळ येऊन गेल्यानंतर Monsoon ची प्रगती वेगाने होते, पण गेल्या काही काळामध्ये असं दिसून आलं आहे की चक्रीवादळ जाईपर्यंत IMDने तिथली Monsoon ची प्रगती जाहीर केलेली नव्हती, कारण त्याच्यानंतर पुन्हा एक मोठा ब्रेक येत असतो. आता आपल्याला बघावं लागेल जर हे या कमी दाबाच्या क्षेत्राने जर चक्रीवादळाची तीव्रता गाठली नाही तर या स्थितीमध्ये होणारा पाऊस, वाऱ्यांची दिशा, दाब या सगळ्या गोष्टी गृहीत धरता याला Monsoon म्हणलं जाणार आहे की नाही. पण आत्ता तरी आपल्याला असंच दिसतंय की Monsoon चा प्रवाह ज्या प्रकारे स्ट्रॉंग झालेला आहे तर त्यानंतर ही कदाचित Monsoon च्या प्रोग्रेसची स्थिती आपल्याला दिसून येते आणि त्यामुळे मेच्या अखेरच्या आठवड्यातच Monsoon पश्चिम किनारपट्टीवर पुढे सरकेल असं आपल्याला दिसून येत आहे. अर्थात याच्यावर निर्णय घेण्याचे जे काही ऑथॉरिटी आहे ही IMDकडे, त्यामुळे कमी दाबाच्या क्षेत्रासहित Monsoon जाहीर केला जातो का कमी दाबाचं क्षेत्र येऊन गेल्यानंतर पुन्हा परिस्थिती जेव्हा पूर्ववत होईल तेव्हा Monsoon जाहीर केला जातो हे बघावं लागणार आहे. दुसरीकडे याच्या पुढे काय स्थिती राहणार हे पण आपण बघू. IMDनी या स्थितीला पाऊस कसा असेल हे दाखवलं आहे. तर हे IMDचं GFS model आहे आणि इथे आपल्याला तारीख दिसते 20 तारखेला घाट परिसरामध्ये इथे आपण बघू शकतो की पावसाच्या प्रमाणात वाढ झालेली दिसून येते आणि खाली कर्नाटकच्या आसपास आहे. त्यानंतर घाट परिसरातच 21 तारखेला सुद्धा मोठा पाऊस दाखवलेला आहे. 22 तारखेला दक्षिण कोकणामध्ये पावसामध्ये वाढ येते आणि त्यानंतर 23 तारखेला IMDच्या GFS मॉडेलमध्ये अगदी अतिवृष्टी सदृश पण स्थिती तयार होऊ शकते असं दाखवलेलं आहे दक्षिण कोकणामध्ये. 24 तारखेला पुन्हा पाऊस उत्तरेकडे सरकतोय, तो रायगड आणि ठाण्याच्या आसपास, मुंबईच्या आसपास वाढेल. त्यानंतर जे तीव्र कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल तर ते 25 तारखेला गुजरातच्या जवळ सरकत आहे, त्यामुळे तिथला पाऊस वाढलेला आपल्याला दिसतोय. आणि नंतर ते गुजरात किनारपट्टीपासून तो पावसाचं जे क्षेत्र आहे हे पश्चिमेकडे सरकताना आपल्याला दिसून येते 26 तारखेला. अर्थात हे IMDचं GFS model दाखवत आहे. याच्यामध्ये फक्त अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे, ते उत्तर दिशेला जात आहे आणि त्याची तीव्रता वाढत चालली आणि नंतर ते पश्चिम दिशेला सरकत आहे असं आपल्याला IMDचं GFS मॉडेलमधून दिसून येत आहे. आता मेट्रोलॉजिक्सवर दिसून येत असलेले GFS जे मॉडेल आहे ग्लोबल, तर ते काय आपल्याला दाखवतं हे आपण पाहूयात. ही स्थिती आहे 21 तारखेची. 21 तारखेपर्यंतच्या 24 तासांमध्ये 20 तारखेपासून 21 तारखेपर्यंत झालेला पाऊस हे आपल्याला दिसून येतो याच्यामध्ये. आणि इथेही आपल्याला महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर पावसाच्या प्रमाणामध्ये वाढ झालेली दिसून येते. त्यानंतर मुंबईच्या आसपास 22 तारखेला पावसाच्या प्रमाणात वाढ झालेली आपल्याला दिसून येईल. 23 तारखेला पालघर, ठाणे आणि मग गुजरात या भागामध्ये वाढ झालेली दिसून येते. 24 तारखेला ते जे काही पावसाचं तीव्र पावसाचं जे क्षेत्र आहे हे गुजरातच्या जवळ अगदी जमिनीवर सरकलेलं आपल्याला दिसून येतं. पण इथेही या मुंबईपासून खाली अगदी सिंधुदुर्गापर्यंत बऱ्यापैकी पाऊस आपल्याला या किनारपट्टीवर इथे दिसून येतोय.
आणि जर किनारपट्टी जर आपण बघितली कोकणापासून घाट क्षेत्र, तर हे कंटिन्युअसली इथे पाऊस आहे असं आपल्याला दिसून येत आहे. आता तारीख आहे 26 आणि 26 तारखेलाचं प्रेडिक्शन IMDच्या याच्यामध्ये आपल्याला काही वेगळं दिसत नव्हतं, ते फक्त अरबी समुद्रावरच दाखवत होतं. इथे मात्र आपल्याला बंगालच्या उपसागरावर एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होताना दिसून येत आहे आणि हे क्षेत्र पुढे तीव्र होऊन आंध्र प्रदेश आणि ओडिशाच्या जवळ सरकताना दिसत आहे आणि त्याला प्रतिसाद म्हणून इथे कमी दाबाचा पट्टा, ज्याला आपण ऑफशोर ट्रफ होतो तोही म्हणतो, तर तीही स्थिती आपल्याला इथे तयार होताना दिसते. आणि त्यामुळे बंगालच्या उपसागरावर तयार झालेल्या क्षेत्रामुळे सुद्धा इकडे पश्चिम किनारपट्टीवर पावसामध्ये वाढ होणार आहे. आता ही स्थिती आहे आपण पाहतोय ही 30 तारखेच्या आत्ता आपण बघू तर 30 तारखेला मुंबईमध्ये पण बराच मोठा पाऊस दिसून येतोय. अर्थात आज 20 तारीख आहे, 10 दिवसांच्या पुढचं कुठलंही त्याच्या पुढे मॉडेल फार ॲक्युरेट दाखवत नाही, त्यामुळे आत्ता सध्या तरी आपण असा विचार करूयात की अरबी समुद्रावर पुढच्या 2 दिवसांमध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं आहे आणि ते उत्तरेकडे सरकणार आहे आणि त्याच्यामुळे पश्चिम किनारपट्टीवर पावसामध्ये मोठी वाढ होणार आहे. कोकणामध्ये काही ठिकाणी अतिवृष्टीची पण शक्यता आहे, घाट क्षेत्रामध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. मराठवाड्यात आणि विदर्भात तुलनेने पाऊस मध्य महाराष्ट्र आणि कोकणाच्या तुलनेमध्ये कमी असेल. दुसरं, जर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये पुन्हा पश्चिम किनारपट्टीवर पावसात वाढ होतीये असं आपल्याला दिसून येत आहे. IMDनी पुढच्या काही दिवसांसाठी दिलेला पावसाचा अंदाज असा आहे किंवा अलर्ट्स असे आहेत. आता इथे तुम्हाला जे दिसत आहेत इथे 20 तारखेसाठीचा हे आहे आणि याच्यामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या तिघांसाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे आणि विदर्भासाठी येलो अलर्ट आहे. कर्नाटकमध्ये मात्र इथे पूर्ण रेड अलर्ट देण्यात आला आहे, कारण त्याच्या बाजूलाच तिथे कमी दाबाच्या क्षेत्राची निर्मिती होणार आहे आणि त्यामुळे आजच्या दिवसासाठी कर्नाटकला रेड अलर्ट आहे. उद्या 21 तारखेला 21 मेसाठी कोकणामध्ये किंवा घाट क्षेत्रासाठी रेड अलर्ट आहे कर्नाटकच्या सोबत. त्यानंतर कमी दाबाचं क्षेत्र वर सरकल्यावर 22 तारखेला ऑरेंज अलर्ट कायम राहतोय कोकण आणि मध्य महाराष्ट्रासाठी. 23 तारखेला सुद्धा ऑरेंज अलर्ट आहे. 24 तारखेला येलो अलर्ट आहे. 25 तारखेला येलो अलर्ट आहे. सो पुढचे 5 दिवस कोकण आणि मध्य महाराष्ट्राचा जो घाट क्षेत्र आहे या सगळ्याच भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडू शकतो असं सगळे मॉडेल्स वर्तवत आहेत. अर्थात 10 दिवस किंवा त्याच्या पुढच्या प्रेडिक्शनमध्ये वेगवेगळे मॉडेल्स वेगवेगळ्या गोष्टी दर्शवत आहेत.
तर आपण बघितलं की पुढच्या 10 दिवसांमध्ये अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर अशा दोन्ही बाजूंच्या Monsoon च्या शाखा या सक्रिय राहणार आहेत आणि मॉडेल जसं वर्तवतात तशाच पद्धतीने जर कमी दाबाची क्षेत्र तयार झाली आणि ती जर जमिनीवर आली किंवा ती जमिनीच्या जवळ सरकली तर त्याच्यामुळे दोन्ही बाजूंना म्हणजे पश्चिम किनारपट्टी आणि पूर्व किनारपट्टी अशा दोन्ही बाजूंना मोठा पाऊस मिळू शकतो. Monsoon चा प्रवाह पण स्ट्रॉंग आहे. जनरली Monsoon च्या आगमनाच्या वेळेस जर एखादं चक्रीवादळ आलं तर त्यावेळेस त्या चक्रीवादळामुळे काही वेळा Monsoon ची वाटचाल वेगाने तर होतेच, मात्र चक्रीवादळ निघून गेल्यानंतर Monsoon मध्ये मोठा गॅप पडतो. मात्र जर हे चक्रीवादळाच्या पर्यंत त्या तीव्रतेपर्यंत पोहोचलं नाही तर मात्र Monsoon ला त्याचा फायदा होतो आणि आत्ताचे मॉडेल जे दाखवत आहेत त्यानुसार तसा फायदा होतानाही दिसत आहे. अर्थात प्रत्यक्षात जर तशा घटना घडल्या तर, जर तशा घटना घडल्या तर या दोन्ही कमी दाबाच्या क्षेत्रांच्यामुळे Monsoon ची वेगाने प्रगती तर होईल आणि दोन्ही कमी दाबाच्या क्षेत्रांमुळे मोठा पाऊसही दोन्ही बाजूंना मिळेल असं आपल्याला दिसून येत आहे. मात्र या काळामध्ये महत्त्वाची जी घटना घडणार आहे ती म्हणजे पश्चिम किनारपट्टीजवळचं कमी दाबाचं क्षेत्र किंवा तीव्र कमी दाबाचं क्षेत्र याच्यामुळे कोकण किनारपट्टी आणि घाट परिसरामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी पण होऊ शकते. त्याचसोबत वेगाने वारे पण वाहणार आहेत आणि याचा परिणाम जनजीवनावर होऊ शकतो. त्यामुळे पुढचा आठवडाभर आधी अरबी समुद्रातलं कमी दाबाचं क्षेत्र आणि नंतर बंगालच्या उपसागरातलं कमी दाबाचं क्षेत्र या दोन्हींमुळे पुढचे किमान 10 दिवस पावसाचे आहेत. सलग 10 दिवस पाऊस पडल्यामुळे अनेक अतिवृष्टीमुळे घडणाऱ्या ज्या काही त्याचे परिणाम असतात, ज्या घटना असतात त्या पण घडू शकतात. त्यामुळे Monsoon च्या सुरुवातीलाच आपल्याला सावध राहणं आवश्यक आहे. Monsoon चे असेच अपडेट्स जाणून घेण्यासाठी, त्याचं विश्लेषण जाणून घेण्यासाठी Satark इंडियाला फेसबुकवर सबस्क्राईब करा आणि Sanshodhanचं आमचं यूट्यूब चॅनलही सबस्क्राईब करा.